दत्तगुरु माता, दत्तगुरु पिता, बहीण भाऊ चुलता, जिव्हाळा तू दत्ता, दत्तगुरु माता. ब्रह्मदेव तूच विश्वाचा निर्माता, दत्ता विश्वाचा निर्माता. ब्रह्मदेव तूच विश्वाचा निर्माता, दत्ता विश्वाचा निर्माता. महाविष्णू तूच पालन पिता, दत्ता पालन पिता. महाविष्णू तूच पालन पिता, दत्ता पालन पिता. तूच महेश्वरा जन्म मरणदाता, तूच महेश्वरा जन्म मरणदाता, दत्तगुरु माता, दत्तगुरु पिता, बहीण भाऊ चुलता, जिव्हाळा तू दत्ता, दत्तगुरु माता. मी तुझे वासरू तूच गोमाता, दत्ता तूच गोमाता. मी तुझे वासरू तूच गोमाता, दत्ता तूच गोमाता. नको पाना चोरू आई, 18 धारा पाजता, 18 धारा पाजता. नको पाना चोरू आई, 18 धारा पाजता, 18 धारा पाजता. ऋण कसे विसरू मी, ऋण कसे विसरू मी, दत्ताई माता, दत्तगुरु माता, दत्तगुरु पिता, बहीण भाऊ चुलता, जिव्हाळा तू दत्ता, दत्तगुरु माता. पुनर्जन्मदाती तुझी अनुसया माता, दत्ता अनुसया माता. पुनर्जन्मदाती तुझी अनुसुया माता, दत्ता अनुसुया माता. अत्री ऋषी तुझा पालन पिता, अत्री ऋषी तुझा पालन पिता.
दत्त गुरु जन्माची वेगळीच गाथा, दत्त गुरु जन्माची वेगळीच गाथा. दत्त गुरु माता, दत्त गुरु पिता, बहीण भाऊ चुलता, जिवाळा तू दत्ता, दत्त गुरु माता. शाहीर रामहारी कवी गुण गाता, दत्ता कवी गुण गाता. शाहीर रामहारी कवी गुण गाता, दत्ता कवी गुण गाता. झालो सुखी मी आता दत्त नाम घेता घेता, दत्त नाम घेता. झालो सुखी मी आता दत्त नाम घेता घेता, दत्त नाम घेता. बेडी चव्हाण सर वाचे तुझी गाथा, बेडी चव्हाण सर वाचे तुझी गाथा. दत्त गुरु माता, दत्त गुरु पिता, बहीण भाऊ चुलता, जिवाळा तू दत्ता, दत्त गुरु माता. दिसते चित्र.